नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. कमी दाबाचे क्षेत्र आहे जे उत्तर व मा भारतामध्ये सरकलेलं आहे ब हिमाचलच्या पायथ्याशी. त्या अनुषंगाने पावसाची ढगाची निर्मितीसुद्धा भरपूर होत आहे. गडगडाटी पाऊस साधारणतः दिसत आहे. महाराष्ट्राचा विचार करता महाराष्ट्रामध्ये पण काही कमी अधिक प्रमाणात पावसाचे ढग दिसत आहेत. साधारणतः नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागातून, अमरावती या परिसरातून हलका मध्यम प पाऊस देणारे ढग तयार झालेले आहेत. इकडे बीड नगर, लोणार, छत्रपती संभाजीनगर ह्या परिसरातसुद्धा हलक्याशा किंवा काही भारी पाऊस देणारे ढग तयार झालेले आहेत. इकडे इंडी, विजापूर, जत साईडला सुद्धा हलक्याशा पावसाचे ढग येताना दिसत आहेत. एकंदरीत पावसाचा जोर जरी इतरत्र थोडासा कमी जरी असला तर ह्या भागातून थोडासा पाऊस जास्त रात्रीतून दाखवत आहे. तरीसुद्धा सविस्तर पाहूया. एकंदरीत पाहता पुढे जाऊन मॉडेलचा जर अभ्यास करता असं दिसलं की या भागात म्हणजे आता पुढे सांगणार त्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, इच्छा असेल तर लाईक करत चला. नागपूर आणि गोंदिया, वर्धा ह्या भागातून पावसाची तीव्रता रात्रीतून जरा जास्त वाटते, तरी पण सविस्तर पाहूया. नागपूर, गोंदिया, वर्धा, रायपूर, नैनपूर, छिंदवाडा ह्या परिसरातून बऱ्यापैकी पावसाची म्हणजे हलक्याशा ते काही भारी सरी येतील असं दिसत आहे. चंद्रपूर, कापशी, कांकेरला सुद्धा हलक्याशा तीच काहीशा मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. पुढे जाऊन लोणार, पुसाड, आदिलाबाद, अमरावती, अकोला, जळगाव, नागपूरचा पश्चिम भाग ह्यातून सुद्धा बऱ्यापैकी हलक्याशा पावसाची किंवा काही मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. लातूर, बीडचा उत्तर भागातून नांदेडच्या परिसरात बऱ्यापैकी चांगला पाऊस म्हणजे हलक्या मध्यमचा पाऊस दिसत आहे. दक्षिण भागातून कमी आहे. नाशिक, मालेगाव, नंदुरबार ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगाव याला बऱ्यापैकी चांगल्या पावसाची शक्यता आहे. नाशिक, पुणे, नगर ह्या परिसरातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दिसते. छत्रपती संभाजीनगर, बीडला हलक्याची पावसाची शक्यता दिसते. दापोली, रत्नागिरी, सातारा, अकोल्याचा पश्चिम भागातून बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसत आहे. सांगली, विजापूर, सोलापूरला पावसाची शक्यता कमी आहे. गोकाक म्हणजे गोवा परिसर, सावंतवाडी परिसरामध्ये बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसत आहे, मध्यम ते काहीसा जोरदार. उद्याच्या भागात पाहायला गेलं, उद्या जरा हे मॉडेल दाखवते गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे आणि पावसाची तीव्रतासुद्धा बऱ्यापैकी वाढणार आहे. आणि जी एफ एस मॉडेल पण सांगत आहे की बाबा पूर्वेकडून विदर्भाच्या साईड आणि उत्तर महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाची शक्यता दाखवते. कोकणपट्टीतसुद्धा चांगली पावसाची शक्यता आहे. तरी पण सविस्तर पाहूया.
उद्या कानपूर, इलाहाबाद यापासून बंगालच्या उपसागरापर्यंत एक कमी दाबाचे क्षेत्र आहे. त्या क्षेत्रानुसार क्षेत्रामुळे पावसाची तीव्रता थोडीशी वाढलेली आहे त्या भागातून. नागपूर, गोंदिया, कांकेर, वर्धा, रायपूर ह्या भागात, छिंदवाडा ह्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दिसत आहे. उमरखेड, देसाईगंज, गडचिरोली, कापसी ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. माकोना, चंद्रपूर ह्या भागातून हलक्या मध्यम पावसाची शक्यता दिसते. उमरखेड, देसाईगंज, भंडारा, डोंगरगड ह्याही भागातून चांगला आहे पाऊस, मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार दिसतोय पाऊस. मुलटी, वारुड, सासूर, कोंडली, आर्वी, अमरावती, अचलपूर ह्या भागातून सुद्धा बऱ्यापैकी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. खंड धारणी धारणी अचलपूर, अकोट ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि इकडे इगतपुरी, वाडा, पालघर, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड ह्या भागातून एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस, बाकीचे हलकाशा किंवा मध्यम सरी असतील. गोरेगाव ते रत्नागिरी परिसरातसुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, जेजुरी, बारामती काही भागातून हलक्याशा काहीशा मध्यमशा सरी येण्याची शक्यता आहे. चिपळूण, रत्नागिरी, साताराचा काही भाग ह्या भागातून सुद्धा मध्यम मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. कराड, विटा, कोल्हापूरचा परिसर, निपाणी, सांगली, गोकाक, बेळगाव ह्या परिसरातून सुद्धा हलक्याशा सरी येतील असं दिसतंय. राजापूर, सावंतवाडी भागातून मध्यम मुसळधार पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, पणजी म्हणजे गोवा परिसर, रेवणा, कारवार ह्या कर्नाटक भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. दांडेली, गोकाक, निपाणी, रबकवी, बनट्टी, बागलकोट, विजापूर ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरचा पूर्व भाग, सांगली, जत ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता दिसते. विटा, वडूज, पंढरपूर, सोलापूर याही भागातून हलक्याशा काही मध्यम सरी येतील असं दाखवत आहे. जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, डाहून, जामखेड, बार्शी ह्या भागातून सुद्धा हलक्याशा काही भारी सरी येण्याची शक्यता आहे. काही पाऊस होण्याची शक्यता आहे. वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, पैठण, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग ह्या भागातून सुद्धा मध्यम ते काहीसा भारी पाऊस येण्याची शक्यता आहे. मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, वैजापूर, सिल्लोड या भागातून सुद्धा मध्यमशा सरी येतील असं दिसतंय. बडोदा, ना नंदुरबार, सुरत, वलसाड, मालेगाव, जळगाव ह्या भागातून मध्यमच्या काहीशा भारी सरी येतील असं दिसतं. बीड, काईज, पेठ, बार्शी, लातूर, अहमदपूर, उदगीर, परळी, माजलगाव ह्या आणि इकडे तुळजापूर, सोलापूर, इंडी, कलबुर्गी ह्या भागातून सुद्धा मध्यम काहीशा हलक्याशा पावसाची शक्यता दिसून येते.
जालना, लोणार, चिखली परिसरात, चिंतूर परिसरातसुद्धा काहीशा भारी सरी येतील असं दाखवत आहे वातावरण हे. यवतमाळ, वाणी, चंद्रपूर आणि वर्धा परिसरातसुद्धा बऱ्यापैकी चांगला पावसाची शक्यता आहे असं दिसतं. धन्यवाद.